मुंबई राज्य अथवा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार grampanchayat स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली आहे. नवीन grampanchayat स्थापन करण्याचे अधिकार विभागीय आयुक्तांना देण्यात आले आहेत. ज्या गावची लोकसंख्या सहाशे पेक्षा जास्त असते त्या गावासाठी स्वतंत्र grampanchayat स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ज्या गावची लोकसंख्या सहाशे पेक्षा कमी असते त्या गावासाठी एक किंवा दोन पेक्षा जास्त गावे एकत्रित करून ग्रुप किंवा गट grampanchayat स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा रिक्त ठेवण्यात आल्या आहेत. इतर मागासवर्गीयासाठी सुद्धा सत्तावीस टक्के जागा रिक्त ठेवण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतचा कार्यकाळ हा एकूण पाच वर्षाचा असतो आणि ग्रामपंचायतीमध्ये निवडून येणाऱ्या.